आता तुज कळेल ते करी, आता तुज कळेल ते करी. तारीसी तरी तारी मारी, तारीसी तरी तारी मारी. जवळी अथवा दुरी धरी, जवळी अथवा दुरी धरी. घाली संसारी अथवा नाको, शरण आलो नेनतपणे, शरण आलो नेनतपणे. भाव आणि भक्ती काहीच नेने, भाव आणि भक्ती काहीच नेने. मतिमंद सर्व ज्ञाने, मतिमंद सर्व ज्ञाने. बहुरंक उने रंक उनी, शरण आलो नेनतपणे, शरण आलो नेनतपणे. मन स्थिर नाही माझी ये हाती, मन स्थिर नाही माझी ये हाती. इंद्रिय धावतानावरती, इंद्रिय धावतानावरती. सकळ खुंटली या युक्ती, सकळ खुंटली या युक्ती. शांती निवृत्ती जवळी नाही, शरण आलो नेनतपणे, शरण आलो नेनतपणे. सकळ निवेदिला भाव, सकळ निवेदिला भाव. तुझे पायी ठेविला जीव, तुझे पायी ठेविला जीव. आता करी कळे तो उपाव, आता करी कळे तो उपाव. तुची सर्व ठाव माझा देवा, शरणालो नेनतपणे, शरणालो नेनतपणे. भाव आणि भक्ती काहीच नेने, भाव आणि भक्ती काहीच नेने. मतिमंद सर्व ज्ञाने, मतिमंद सर्व ज्ञाने. बहुरंक उने रंक उनी, शरणालो नेनतपणे, शरणालो नेनतपणे. राहिलो धरुणी विश्वास, राहिलो धरुणी विश्वास. आधार नेटी तुझी कास, आधार नेटी तुझी कास.
आणिक नेने मी सायास, आणिक नेने मी सायास, तुका म्हणे यास तुझे उचित, तुका म्हणे यास तुझे उचित, शरण आलो नेनतपणे, भाव आणि भक्ती काहीच नेने, मती मंद सर्व ज्ञाने, बहुरंक उने रंक होणे, शरण आलो नेनतपणे, भाव आणि भक्ती काहीच नेने, मती मंद सर्व ज्ञाने, बहुरंक उणे रंक होणे.